आणि त्यातून रोज वाद तयार होत आहेत. तर माझी विनंती असे शरद पवारांना, त्यांच्याकडे आता फावला वेळ आहे, त्यांचा पक्ष आता सगळा अजित पवारांकडे त्यांनी दिलेला आहे, तर या फावल्या वेळामध्ये त्यांनी स्वतः दोन वर्ष बसून त्यांना पाहिजे तसा इतिहास स्वतः लिहावा.
बोलणाऱ्या व्यक्तीची उंची किती आणि पात्रता किती यावर प्रतिक्रिया देणं महत्त्वाचं असतं असं मला वाटतं.
हे जे सगळे इतिहासकार पवारांना फॉर जे राजकारण करण्यासाठी इतिहास नवीन नवीन घेत आहेत आणि त्यातून रोज वाद तयार होत आहेत, तर माझी विनंती असे शरद पवारांना, त्यांच्याकडे आता फावला वेळ आहे, त्यांचा पक्ष आता सगळा अजित पवारांकडे त्यांनी दिलेला आहे, तर या फावल्या वेळामध्ये त्यांनी स्वतः दोन वर्ष बसून त्यांना पाहिजे तसा इतिहास स्वतः लिहावा, नवीन इतिहासकारांच्याकडे न देता. आणि एखाद्या जातीला कसं टार्गेट करायचं, कुठली जात मातीत घालायची, कुठल्या महापुरुषाला खाली दाबायचं, कुठल्या महापुरुषाला वर काढायचं, कुठल्याला खाली दाबल्यानंतर मताचं राजकारण होईल, कुठल्या जातीला जास्त शिव्या दिल्याच्या नंतर मतं जास्त आपल्या बाजूने येतील, पुढच्या दोन चार पिढ्या मातीत कशा जातील, अशा पद्धतीचा इतिहास त्यांनी एकदाच लिहावा. म्हणजे परत परत नव्याने इतिहास लिहिण्याची काही आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही.
वाघ्या कुत्र्याच्या विषयावरून गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांना माझी एक विनंती आहे की पवारांनी त्यांचा पक्ष अजित पवार यांच्याकडे दिला आहे, आता शरद पवार यांच्याकडे फावला वेळ आहे, त्यामुळे त्यांनी दोन वर्षात तसा इतिहास लिहावा असा टोला पडळकर यांनी मारला शरद पवार.
बोलणाऱ्या व्यक्तीची उंची किती आणि पात्रता किती यावर प्रतिक्रिया देणं महत्त्वाचं असतं असं मला वाटतं.